नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर आज स्पेशल तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे, कारण मी माझ्यासाठी एक ड्रेस मागवलेला आहे. तर हे बघा, अजून पॅकिंगच आहे. तर तर आपण आता त्याला खोलून बघूया. तसं तर छान वाटत वाटत आहे ड्रेस, पण बघूया आता, बघितल्यावरच कळेल कसा आहे. तर तर हे बघा, तर हे बघा, हे आहे टॉप, वर्कमध्ये आहे कुर्ती. हे बघा, वर्क केलेले आहे थोडी थोडी, खाली पण बघा हे वर्क केलेलं आहे आणि बाह्या पण खूप छान आहे त्याच्या, बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप छान अशी बाही पण आहे आणि बाहीला सुद्धा वर्क आहे आणि मटेरियल पण छान आलेलं आहे. तर कुर्ती तर छान आहे. आता आपण बघूया बॉटम. तर हे बघा, दुपट्टा बघा, दुपट्टा पण छानसा मोठा आलेला आहे. हे बघा, भरपूर असा मोठा दुपट्टा आलेला आहे. तर हा आहे दुपट्टा आणि हे आहे बॉटम वेअर. तर बॉटम वेअर बघा, प्लाझो सेट मध्ये आहे ते. हे बघा, आणि त्यावर सुद्धा वर्क केलेलं आपल्याला भेटलेलं आहे. बघा, हे बघा, बॉटमवर सुद्धा वर्क आहे आणि कापड पण एकदम छान आहे त्याचं. तर असा आहे हा बॉटम वेअर, बघू शकता. तर छानसा असा ड्रेस आपल्याला मिळालेला आहे. तर त्याची किंमत आहे फक्त साडेपाचशे रुपये. साडेपाचशे रुपयात आपल्याला तिन्ही पण आलेला आहे, बॉटम वेअर पण आहे आणि टॉप वेअर पण आहे आणि आपल्याला दुपट्टा सुद्धा भेटलेला आहे त्याच्यामध्ये. तर दुपट्टा पण खूप असा मोठा आहे. तर छानसा आपल्याला ड्रेस भेटलेला आहे. तर चला आपण एकदा ट्राय करून बघूया. मी एल साईज मागवलेली आहे हा. तर चला बघूया आपण आता. तर बघा मित्रांनो, मी ड्रेस टाकून पण बघितलाय, तर खूप छान आलाय बघा. फक्त थोडीशी फिटिंग करायची मला, कारण थोडंसं लूज झालाय, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा किती छानपैकी ड्रेस आलेला आहे हा. मागून पण बघा थोडंसं लूज आहे, तर त्याला थोडीशी फिटिंग करून घेतलं की ते व्यवस्थित येऊन जातोय. हा बघा, दुपट्टा पण किती लंबा आहे. प्लाझो शरारा टाईप प्लाझो आहे हा.
तर बघा किती छानपैकी ड्रेस आलेला आहे आपल्याला आणि स्वस्त आहे, परत कमी पैशामध्ये खूप छान क्वालिटी दिलेली आहे.